अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काशीच्या धर्तीवर पंढरपूरचा विकास व्हावा यासाठी तत्कालीन जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी 12 सप्टेंबर 2022 रोजी नवा पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा सादर केला. यात प्रस्तावित केलेले DP रस्त्याचे विस्तारित रुंदीकरण आणि चौफाळा ते महाद्वार घाट या रस्त्यावर प्रस्तावित केलेला 80 मीटर रुंदीचा कॅरिडॉर यामुळे या आराखड्यास मंदिर परिसर व संभाव्य बाधित मिळकतदार यांच्याकडून प्रचंड विरोध झाला. याचीच परिणिती म्हणून मागील 2.5 वर्षापासून या आराखड्याच्या अंमलबजावणीबाबत हालचाली थांबल्या. मात्र राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर सर्वांना विश्वासात घेऊन काम सुरू होईल असे आश्वासनाचे पालुपद सतत कानावर पडत गेले. पंढरपूर शहरात DP रस्त्याचे रुंदीकरण आणि कॅरिडॉर याबाबत दोन मतप्रवाह आहेत. विकास व्हायचा असेल तर ही कामे झालीच पाहिजे असे म्हणणारा एक वर्ग आहे, तर आमचे घरदारे उद्ध्वस्त कशाला, कसला विकास करताय अशी व्यथा मांडणारा एक वर्ग आहे. यामुळे आणखी एक मतप्रवाह व्यक्त होत असून कॅरिडॉरचे काम बाजूला राहू द्या, विकास आराखड्यातील इतरही अनेक महत्त्वपूर्ण कामे आहेत, त्याचा तरी श्री गणेशा करा अशी मागणी होऊ लागली आहे. आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात पंढरपूर कॅरिडॉरबाबत विशेष बैठक बोलावली आहे. या बैठकीनंतर अंमलबजावणीबाबत काही घोषणा होणार का याकडे पंढरपूरकरांचे लक्ष लागून राहिले आहे. तर आज पंढरपुरात देखील याबाबत वेगवेगळी मते व्यक्त होत आहेत.